शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लिंबू पुदिना सिरप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे सिरप जे आहे ते अतिशय झटपट होणारं आहे. सोबतच हे तुम्ही एक 3 ते 4 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि ह्या सिरपपासून तुम्ही लिंबू पुदिना सरबत किंवा लिंबू पुदिना सोडा बनवू शकता. असे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते बनवू शकता. तर हे सिरप कसं बनवायचं चला तर पाहूयात. लिंबू पुदिना सिरप बनवण्यासाठी आपण सर्वात आधी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. तर ही पानं जी आहेत ती मी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. साधारण 1 वाटी ही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सर्व आपण पानं जी आहेत पुदिन्याची ती घालणार आहोत. इथे आपण जे काही साहित्य घेणार आहोत ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे पुदिना जो आहे तो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने छान अशी बारीक जी आहे ती आपल्याला ह्याची प्युरे बनवून घ्यायची आहे किंवा पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि पुदिना बारीक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ज्यावेळी पुदिना बारीक करतो तर त्यामध्ये एक 2 ते 3 हे बर्फाचे खडे टाकायचे. म्हणजे काय होतं की ह्याचा जो हिरवा रंग आहे की नाही तो टिकून राहायला मदत होते. तुम्ही जर असंच फिरवलं तर मिक्सरचं भांडं गरम होतं आणि मग पुदिन्याचा रंग बदलतो. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवायची आहे. आता आपण हे बाजूला ठेवू आणि सिरप बनवायला घेऊयात. इथे गॅसवर मी एक पॅन घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्या जागी कोणतंही भांडं घेऊ शकता, पण शक्यतो जर पसरट असेल ना तर ही प्रोसेस जी आहे ती लवकर होते. त्यामुळे मी इथे पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालत आहे साखर. तर आपण ह्याच वाटीने 1 वाटी पुदिन्याची पानं घेतली होती आणि त्याच वाटीने मी 2 वाट्या साखर इथे घेणार आहे. तर इथे आपण 2 वाट्या साखर घातलेली आहे आणि ह्याच वाटीने आपण पाणीसुद्धा घालायचं आहे. तर इथे मी 1 वाटी इतकं पाणी घालत आहे. आता गॅस चालू करून आपण ह्याचा पाक बनवायला घेऊयात. आपली सर्व साखर जी आहे ती इथे विरघळलेली आहे, पाहू शकता. आणि आपल्याला हा पाक जो आहे तो एक तारी वगैरे पाक नाही बनवायचा आहे. असा थोडासा हाताला असा चिकट लागायला लागला की बास करायचं आहे आपल्याला, तिथपर्यंतच हा पाक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडासा गॅस जो आहे तो वाढवते.
आणि साखर विरघळल्यानंतर आपण एक 3 ते 4 मिनटं जो हा पाक जो आहे तो असा उकळून घेऊयात. आपला पाक जो आहे तो साधारण एक 3 मिनटं आपण उकळून घेतलेला आहे आणि आपला पाक तयार झालेला आहे. आता तो कसा ओळखायचा, तर थोडासा पाक घ्यायचा आणि तो असा ह्या आपल्या दोन बोटांमध्ये बघायचा. असा बोटाला चिकट लागायला लागला की नाही की समजायचा आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, इथे जे आपण पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती सर्व पेस्ट आपण ह्या पाकामध्ये घालायची आहे. पुदिन्याची सर्व पेस्ट किंवा प्युरी आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे पाकामध्ये. आता गॅस जो आहे तो थोडासा वाढवूयात आणि मध्यम आचेवर हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छान घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आपण जसं दुकानातून वगैरे सिरप आणतो की नाही, ते कसं असतं त्याचं टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पुदिन्याची पेस्ट टाकल्यावर आपण साधारणपणे 5 ते 6 मिनिटे की नाही मध्यम आचेवर हे मिश्रण जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे आणि पाहू शकता हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. आता हे आपलं व्यवस्थित परफेक्ट असं झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर काय करायचं, एखादा चमचा वगैरे घ्यायचा आणि तो ह्या सिरपमध्ये डीप करायचा आणि पाठीमागे जर चमच्याला सिरप हे व्यवस्थित कोट झालं तर समजायचं आपलं सिरप तयार झालं. तर इथे पाहू शकता आपलं सिरप व्यवस्थित ह्या चमच्याला कोट होत आहे, म्हणजे आपलं सिरप जे आहे ते झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण काही मसाले ह्याच्यामध्ये घालणार आहोत. गॅस पूर्णपणे बारीक आहे आणि ह्यातच आपण घालत आहोत मिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, काळं मीठ आणि हे आपलं साधं मीठ आहे ते घालत आहे आणि हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक अर्धा ते एक चमचा तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता, त्यानेही खूप छान फ्लेवर येतो, पण मी नाही घालत आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि हे आता मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून हे सिरप पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपण जे सिरप बनवून ठेवलं होतं तर ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता हे कितपत असं घट्ट झालेलं आहे. तर काळजी करण्याची काही गरज नाही आहे, हे नॉर्मल होणार आहेत. आता काय करायचं आहे, हे पूर्ण थंड झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत लिंबाचा रस. तर इथे मी अर्धी वाटी इतका लिंबाचा रस घेतलेला आहे. हा सर्व रस जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
आणि हा लिंबाचा रस घातल्यावर हे मिक्स करून घेऊयात. लिंबाचा रस घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कशा पद्धतीचं झालेलं आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर आपण जे सिरप बनवलेलं आहे ते आता आपण गाळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी खाली गाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावर एक सुती कापड घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं जे सिरप आहे ते व्यवस्थित गाळलं जाईल आणि कसलेही पुदिन्याचे कण असतील किंवा लिंबाच्या बिया वगैरे असतील तर त्या आपल्या सिरपमध्ये जाणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे आणि हे सिरप आता आपण गाळून घेऊयात. तुम्ही नुसतं गाळणीने गाळून घेतलं तरीही चालेल, तुम्हाला जर आवडत असेल तर. तर इथे आपण सर्व सिरप जे आहे ते छान असं गाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर कशा पद्धतीचं आलेलं आहे आणि रंग सुरेख आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर जो आहे तो ॲड केलेला नाही, तरी तुम्ही याचा रंग पाहू शकता. पण तुम्हाला जर वाटत असेल की ह्याच्यापेक्षा डार्क रंग आपल्या सिरपला यावा तर तुम्ही हिरवा कलर जो आहे फूड कलर तो तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे हे आपलं सिरप जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि हे मी एका काचेच्या अशा बॉटलमध्ये आहे ना भरून ठेवलेलं आहे आणि हे आपण आरामात एक 5 ते 6 महिने स्टोअर करून ठेवू शकतो. आता हे सिरप वापरून सरबत कसं बनवायचं किंवा मग लिंबू पुदिना सोडा कसा तयार करायचा ते आता आपण पाहणार आहोत. सर्वात आधी आपण लिंबू पुदिना सरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे एक ग्लास घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण बर्फ घालणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही जर थंड पाणी वगैरे वापरणार असाल तर बर्फ नाही घातला तरीही चालेल, पण मी इथे बर्फ घालते, एक 2 ते 3 क्यूब असे बर्फ घालते. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हे लिंबू पुदिन्याचं जे आपण सिरप बनवून घेतलेलं आहे की नाही ते घालायचं आहे. एक साधारण एक 3 ते 4 चमचे घालूयात किंवा तुम्हाला कितपत त्याचा फ्लेवर आवडतो, गोड आंबट, त्या हिशोबाने जरी घातला तरीही चालेल. तर एक 3-4 चमचे मी हे लिंबू पुदिना सिरप जे आहे ते घातलेलं आहे. आता घालूयात ह्याच्यामध्ये आपण पाणी, थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं मस्त असं झटपट लिंबू पुदिना सरबत बनवून तयार आहे. आता आपण त्याला थोडंसं डेकोरेट करूयात. तर त्यासाठी मी इथे घालत आहे एक लिंबाची अशी स्लाईस आणि सोबतच पुदिन्याचं पान. तर अशा पद्धतीने झटपट असा आपला लिंबू पुदिना सरबत जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये सरबतामध्ये सुद्धा व्हरायटी करू शकता. तुम्ही ह्याच्यामध्ये सब्जा घालू शकता किंवा मग तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यावर खारी बुंदी जी आहे ती घातलीत ना तरी खूप छान लागते. तर आता आपण लिंबू पुदिना सोडा कसा बनवायचा ते पाहूयात. तर लिंबू पुदिना सोडा बनवण्यासाठी इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण पुन्हा घालूयात बर्फाचे क्यूब, सोबतच हे सिरप. अतिशय रिफ्रेशिंग असं हे सिरप जे आहे ते बनवून तयार होतं आणि ह्यापासून तुम्ही बऱ्याच प्रकारचे सरबत बनवू शकता, म्हणजे वेगवेगळे प्रकार लिंबू पुदिना सरबतचे बनवू शकता आणि तेही अगदी काही सेकंदामध्ये बनवून तयार होतात. तर आता हे सिरप घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे सोडा. मिक्स करून घेऊयात आणि ह्यालासुद्धा आपण छान असं डेकोरेट करूयात. तर इथे हे आपले मस्त असं लिंबू पुदिना सिरप आणि त्यासोबत आपण सोडा आणि सरबत हे दोन्ही कसे बनवायचे ते पाहिलेले आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सिरप बनवून ठेवलं तर ते 5-6 महिने आरामात टिकतं आणि तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही उन्हातून आलात, कोण पाहुणे आले तर अतिशय काही सेकंदातच तुम्ही अशा पद्धतीने सरबत किंवा सोडा बनवू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.